नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी Sonali Sonawane. तर आजचा ब्लॉग मी सुरू करते. संकट चतुर्थी आज, तर संकट चतुर्थींच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही गडावरून आता जाऊन आलेलो आहे आणि गडावरची जी देवी माईची पायथ्याजवळची वेणी राहते ती पण मी माझ्या डोक्या केसांना आता लावून घेतलेली आहे. आणि आता फराळाचा टाईम झालेला आहे, कारण की दुपारचे दोन वाजलेले. आज सर्व लेट उठल्यामुळे सर्व लेट होते. रात्री आम्हाला दोन वाजले, कारण की गडावर आम्ही चार पाच वाजता पोहोचलो आणि तिथं खूप पाऊस असल्यामुळे. तर मी मुलांसाठी काय काय खेळण्या वगैरे आणि काय काय कोणासाठी काय खरेदी केलेली ते पण आम्ही आता दाखवतो. आईने काय घेऊन दिलं आम्हाला तर. आणि आता फराळ करून घेतो मग मी दाखवते. आणि आज वैदवीचा अभ्यास पण आणि ती घरी कसं रिव्हिजन करते, होमवर्क कसं करते ते पण दाखवते. आणि कारण की ते नव्हते नेमकी व्हिडिओमध्ये, दोघं पण आजारी असल्यामुळं तर ते घरीच होते. त्यांचं मस्त आता व्यवस्थित चालू आहे, कारण की औषधं दिले त्याच्यानंतर त्यांना आता बरं वाटतंय. आता वैदवीचा डान्स पण मी तुम्हाला दाखवते हा थोडं वेळ. तर वैदवीचा डान्स दाखवते असं म्हटल्यावरती चालल्या गेली तिकडं, तर परत आली ती. बोलशील तू काही? हां बोल ना.
हे तिचं आहे ते वैदूचं.
इथं फाईव्ह राहतो. लिही. सेवन नंतर काय तो?
एक
तू बस ना गप्प. एट कसं लिहिता सांग बरं मला. एट कसं लिहिता? याच्यामध्ये कुठं एट दाखव बरं.
हे ते ते शिकू ग आणि ते बोलते ना
One two three four five six seven eight.
लिही मग.
चांगलं एट कर. Yes.
Nine नंतर काय तो?
Five. One two three four five.
One zero ten.
One two three.
गप ना गप ना, मधी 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 मधी.
कोण होय बोल ए लागले.
वन झिरो टेन लिही. वन
One two.
हा वन टू काय ट्वेल्व. वन टू ट्वेल्वच्या नंतर वन थ्री थर्टीन लिही तिथं.
इकडे ये, इकडे ये ना.
हम्म.
इथे नऊ.
तर शाळेतून आलेली आत्ता रुई. काल एवढी थकलेली होती तरी आज शाळेत ते गेलेले आहे. तर तिच्यासाठी आम्ही काय खरेदी केली दाखवू रुई. तर वन साईड पर्स आहे ही. तर हे प्लास्टिक आहे, खोल्याला छान भेटली नाही पर्स, छान आहे. तुला कुठं पण पटकन अशी वन साईड वगैरे घालायला. बोललो
हे जय वैद्यसाठी घेतलेलं आहे. हे जय
त्यांनी याच्यातून काढून पण टाकलं. हे आणलेले आम्ही जय वैदवी.
आणलेले आहे.
तर हे झुंबर पण घेतले होते आम्ही आणि ह्या पर्स घेतलेल्या होत्या. छान क्वालिटी भेटली आहे पर्सची ना.
आई वडील सायकल सोडलं.
जय काहीतरी दाखवतोय. जय तुझी काय वस्तू आणलेली दाखव मी. जय ही एक आहे, किंमत एकच आहे पण मग छान भेटलेलं आहे त्या. ते झुंबर दाखव इकडं. काय झालं तुला, काय झालं तुला, काय आणलं बघ, हे बघ, हे बघ काय काय आणलेलं तुला. हे बघ, हे बघ, हे बघ. फिरो शिव आहे, फिरो आहे. तर हे पाळण्याला ऑलरेडी एक होतं, तर आम्ही अजून एक आणलेलं आहे आता. ती त्याच्याकडेच एक टक लावून बघती. घे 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 घे, पकडा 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 पकडा. हे बिस्किट कोणी पाडलं? उचल का ते दीदी बिस्किट
हे
उचल. झालं. तर माझ्या हाताचे पाटोड्या करायचे आहे, तर त्या बनवते मी. पाटोड्या करून घेऊ आपण याच्यात आता. तर याच्यात मी आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली का अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरं, याच्यामध्ये अद्रक लसूण हिरवी मिरची आणि हा कांदा. हे अद्रक लसूणची मिरची दळून घे. तर आपण हे पण याच्यात टाकून घेऊ. तर दीड वाटी बेसन पीठ घेतलेले मी याच्यात. हे हा कांदा आता लाल होऊ दे.
तर इकडं सोयाबीन पुलाव केलेला आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात आता मीठ टाकून, पाणी उकळत आलेलं आहे, याच्यात पीठ सोडून देऊ. हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आता थोडं वाफू देऊ. आपण आपण ताटाला आता तेल लावून घेतलेलं आहे. याच्यात आता खूप आपण
सोयाबीनचा पुलाव.
तर पाटोड्या केल्या. हा सोयाबीनचा पुलाव वर्षाने केलेला आहे. ही मसाल्याची भाजी पाटोड्यांसोबत, ही मुंगाची भाजी आणि पाटोड्यांसोबत हे भाकरी ज्वारीच्या. जय आणि वैदवी आता त्यांच्या स्कूलमध्ये गाणं म्हणून दाखवत आहे.
भयंकर चिल्ली सामार जाऊन पडली, सांबार होते गरम गरम, इडली झाले नरम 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 नाही, इडलीचे झाले तुकडे तुकडे.
हा म्हणा.
हम्म, म्हणा म्हणा.
तू म्हण.
म्हणा.
एक होती इटली, सांबारात जाऊन.
घरी घरी.